नमस्कार, कसे आहात सगळे? तर ही दिवाळी गेली खरी, पण माझ्या आठवणीत अजूनही आहे त्या गोड सुगंधाची जादू. सगळीकडे फटाक्यांचा आवाज आणि माझ्या किचनमध्ये करंजी सारण तयार होतंय. गोड, सुगंधी आणि अगदी पारंपरिक. हे सारण म्हणजे दिवाळीचं हृदय जणू. खोबरं, रवा, बेसन, ड्रायफ्रूट्स, पिठी साखर आणि तुपाची हलकी झाक. आई म्हणते, सारण नीट भाजलं नाही तर करंजीचं जीवच नाही. पण खरं सांगायचं तर हे सारण तयार होतं तेव्हा घरभर दळवळणारा तो सुगंध, तोच दिवाळीचा फील आहे. तर सर्वात आधी दोन कप रवा, एक कप बेसन, तीळ, खसखस, ड्रायफ्रूट्स, डेसिकेटेड कोकोनट हे सगळं नीट भाजून घेतलं. सगळं नीट भाजून घेतलं आणि थोडा वेळ थंड करायला ठेवलं आणि मग त्यात घातली थोडीशी वेलची पावडर, दूध पावडर आणि पिठी साखर. तर ही होती माझ्या दिवाळीची खास आठवण, करंजी सारणाची गोष्ट. कॅमेऱ्यामध्ये कैद केली होती. आता वाटलं का नाही तुम्हा सगळ्यांशी शेअर करावी ही गोड मेमरी. दिवाळी गेली असली तरी चव अजूनही ताजी आहे. तर तुमचंही दिवाळी सारण अजून संपलं नाही का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच गोड गोष्टी आणि रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.